दुपारी जरा आराम करत होतो आणि झोपून उठलो आणि इथे बाबू दुधू पिऊन आता खेळतोय.
अरे बाबा, ओशना, ओ बबडू,
आणि दीदी आणि ताईचं काय चाललंय दाखवते, थांबा.
अरे बाबा, ओशना, ओशना, अरे बाबा, ओशना, आयो, अरे बाबा, ओशना, ऑफिस ऑफिस खेळायचे ना? सोनू, अरे बाबडा, अरे उठलं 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 बाबू, उठलं बाबू, उठलं बाबू, उठला. अरे परत झोपला.
अरे बाबूची उशी दाखव फ्रेंड्स ना तुझी. आम्ही जी गादी घेतलेली त्या गादीमध्ये ही उशी असते. तर ही उशी मी तिला सांगितलं ही बाबूने दिली आहे तुला. ही उशी न चुकता रोज
नाही नाही बोलली नाही नाही, आई बोलली ही उशी आजचा दिवस घे.
नाही नाही
असं नाही, ही उशी आजचा दिवस घे. तर ही बोलते सगळ्यांना आई बाबूनी मला दिली आहे.
मला दिली. हां, आणि तिला एक दिवस गादीत झोपायचं होतं बाबूच्या. मी म्हटलं बाबू गादीत झोपणार, बाबू बोलला माझ्या दीदीला ही उशी दे माझी. तर ही उशी न चुकता घेऊन ती झोपते.
तर फ्रेंड्स, आता मी माझ्या छोट्या भावाला झोपवते आणि तो थोडासा थोडासा डोळे बंद करतोय, पण मी त्याला आता गाढ झोपवते. तर बघा, चंदनिया छुप जाना रे, चंदर को लुक जाना रे, निंदिया लुकी जाए, ओ बिटिया मेरी सो जाए, ओ चंदनिया छुप जाना रे.
फ्रेंड्स, आता आज भेटायला आली आहे माऊ आणि मागून आणखीन येत आहेत.
माऊ
शरद काका संध्याकाळी येणार आहेत ऑफिसमधून सुटल्यावर, आणि आता आजी आजोबा
आणि आजी आजोबा.
आणि हे बघा,
येतील. आणि आल्या आल्या बघा चहा
तर माझा
मावच्या
पाणी झालं
मेकओव्हर सेशन सुरू झालेला आहे.
आणि इथे
आल्या आल्या.
आणि मी मावच्या अंगावर मस्ती करते
मोठ्या हेअरस्टायलिस्ट आल्या. त्या माऊला म्हणाल्या, माऊ मी तुझे केस कापते. आता काय करणार आहे जाईपर्यंत माऊचा अवतार तो बघूया. आणि माऊ आली आहे दमून बिमून.
आणि मी मावची बाबू आहे.
बाबू आहेस तू, अस्मीपेक्षा पण लहान बाबू आहे.
हो,
पुरेल पण मांडीवरती.
छोट्या बाबूपेक्षा लहान बाबू आहे ही बघ पोटी.
दात पाडकी बाबू.
आणि इथे बाबू झोप नाही.
येस.
कोण आले?
आणि आता कोण आलं बघूया. Hello friends, welcome to Avani's Gajali house. आजी आजोबा आलेले आहेत.
आणि मी पण मेकअप करते.
आया बापरे, एकदम मस्त छान शिक्षिका बनून आली आजी.
ताई, तुम्हाला एक एक द्यायचं देते मी मेकअप करते माऊला.
अरे शिक्षिका, हा आता तीन तीन नातवांना शिकवायला नको.
नाही करणार.
हा तुमचा खाऊ आधी. सुकी मच्छी आहे ना म्हणून ती वेगळीच ठेवली.
तू कर, तू स्वतः लिपस्टिक लावते ना, तू नको करू, मी पण करणार.
सुकी मच्छी. मी काय बांधलं नाही.
मी
केस कापून टाक.
केली बाबूनी.
बाबूंनी शी केली आणि अस्मिनी धुतली.
अस्मिन दिसली. अरे वा.
मी नाही धुतली आहे, आईने धुतली.
अगं काय तुला करताय, कंटाळा देताय. हे डोक्यात पण लावायचं असतं हा.
इकडे यायचं तर मॉडेल बनून यायचं. इकडे सगळे मेकओव्हरला तयार असतात.
फ्रेंड्स, लास्ट vlog तुम्ही सगळ्यांनी सांगितलंय बाळंतीण आहे, किती बोलते हे वगैरे, म्हणजे बऱ्याच काळजीपूर्वक तुम्ही अशा कमेंट केल्यात काळजीपोटी. तर मी फक्त तेवढ्यापुरतंच बोलली होती, त्याच्या व्यतिरिक्त मी शांतच होती. पण म्हटलं vlog आपण आता आफ्टर डिलिव्हरी येतोय तर थोडंसं बोलूया म्हणून मी बोलली. तर त्यानंतर मी शांतच होती, तरीसुद्धा मी काळजी घेईनच. तर तुम्ही ह्या पण कमेंट्स केलेल्या, मावशी काका नाही आले का, मावशी आणि आई नाही आल्या का? तर हॉस्पिटलला मला येऊन सगळे भेटून गेले आणि खूप गडबड असल्यामुळे मग सगळ्यांनाच थांबणं शक्य नव्हतं तिथे. तर आता पुन्हा भेटायला आलेले आहेत. तर मी दाखवलं तुम्हाला, माऊ आली आहे, काका संध्याकाळी येणार आहेत.
हो.
माऊचा अर्धा मेकअप झालाय करून आणि आजीने काय काय खाऊ आणलाय तो खायला बसली आहे इथे अस्मी.
आणि आजीने मला गिफ्ट पण आणलं.
हा, हे माऊच्या बड्डेचं गिफ्ट. माऊचा यावर्षी पाडव्या दिवशी बड्डे येणार आहे, 9 एप्रिल, आणि त्याच दिवशी गुढीपाडवा सुद्धा आहे.
हो.
आता मी तेवढंच बोलते जे तुमच्याशी बोलते, त्याच्या व्यतिरिक्त मी पुन्हा शांतच बसणार आहे. पप्पा चहा घेतायत. गर्दी होती ट्रेनला?
नाही, एवढी नाही. आज शनिवार ना.
नाही ना, आज शनिवार.
म्हणजे स्टाफची माणसं आहेत ना.
हो, स्टाफची माणसं आहेत. आणि ही आली आहे आजीकडची भेट बाबूसाठी, म्हणजे अल्टिमेटली ती बाबूसाठीच जाणार आहे माझ्याकडून.
मी चांगली खाते.
हे खजूर, ड्रायफ्रुट्स आणि खसखस वगैरे घालून हे लाडू केलेले आहेत. हे लाडू पण करू शकता तुम्ही किंवा असंच मिश्रण सुद्धा खाऊ शकता. तुपामध्ये पूर्ण डीप फ्राय केले आणि त्याप्रमाणे ह्याचे लाडू वळून ठेवलेत.
जशी गेली तशीच खाली आली.
हे खूपच बेनिफिशियल असतात आफ्टर प्रेग्नन्सी. आयर्नची कमी आहे, कॅल्शियमची कमी आहे, ती सगळी भरून निघते यातून.
काय काय आहे त्याच्यात?
सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, खजूर आहे, खसखस आहे, हालीम
आहे.
हालीम, डिंक.
आणि भरपूर असं तूप आहे, डिंक सुद्धा आहे त्यामध्ये.
बदाम.
ही अस्मीसाठी सुंठ पावडर आहे ना.
थोडीशी सुंठ पावडर, थोडीशी.
हा, अस्मी अवनीसाठी ही चकली आहे. हा वेगळा डबा अवनीचा आहे. आणि हा माझा मुखवास आहे. बाळशेप, बडीशेप, ओवा, सुकं खोबरं हे सगळं भाजलेलं आहे. तीळ मध्ये मध्ये खाण्यासाठी. हा ऑलरेडी एक डबा आहे आमच्याकडे आणि आजी अजून एक घेऊन आली आहे. आणि हे अवनीच्या पप्पांचा खाऊ आहे, बोईसर बेकरीचे बटर.
बोईसर बेकरीचे बटर. आणि आता कल्याणीचे जावई बघतील तेव्हा बोलतील आम्हाला पण बटर आणि खारी द्या.
आम्हाला पण पाहिजे. आणि हे बाबूचे गिफ्ट आहे, ब्लू कनन.
हे बाबूचं गिफ्ट.
आणि दुसरा कुठचा आहे बाबू?
Yellow colour, yellow colour, yellow colour.
कुठचा कुठचा? आले माझ्याकडे बघून सांग कुठच्या कलर. Yellow कलर.
आई, 2 मिनिटं दे ना.
हा अस्मीचा डोळा बघा, डोळा बघा अस्मीचा.
आई आई, पटकन विचारतो.
काय
येल्लो कलर.
तू बोल ना यार.
अस्मी,
बुनारी बुरानी
बुनारी बुनारी.
कोणता कलर आहे? Yellow colour.
Yellow colour.
हे काय आहे?
Avani
अजून काय आहे ग?
ते चालतंय,
संपलं सगळं?
तेलकट हात नको लावूस.
चांगले झालेत ना? एक नंबर आता बघू तरी तूप सगळं गेलं नाही, तूप सगळं
सकाळी जेव्हा
जाऊ
हे झालं.
बाबू उठतो तेव्हा फिडिंग करायच्या आधी हा एक लाडू खायचा आणि गरम पाणी प्यायचं,
दे, ते तूप जास्तीच होतं ते गेलं.
माऊ, मला ते खेळणं दे ना.
एकदम छान वाटतं. आता बाबूला आणलेलं गिफ्ट दीदी फोडते.
तिला खेळणं हवं. बाबूला वाजवून दाखवायचं. हा, बाबू रडला की
अगं चकलीचे
हा बाबूला वाजवून दाखवायचं. काय
हा ड्रेस आहे.
ते बघ,
येल्लो कलर
हे लायर
येल्लो कलर हे आणि हात मोजे.
चड्डी.
बाबू रडतोय.
अरे नाही रडत तो, तू तुझ्या आवाजाने रडतोय.
आणि ते
बाबू झोपलाय ना लबड.
ही टोपी, ही घे टोपी, ते लायर त्याच्यावर कशी
बाबू रडतोय.
लाडू छानच झालेत.
बसती बघ त्याच्यावर. हे बघ ब्ल्यू कलरचं हे बघ.
काय चाललं? मस्त.
हे बघ, अरे वा.
मस्त आहे ना हा नाईट ड्रेस?
काय करते आता?
अच्छा, फुल फुल पॅन्ट आणि हे
हा
हो हो, नाईट ड्रेस
झालं का ग्रॅज्युएशन झालं?
नाही देश आहे.
धनु. हा बाबूचे नाईट ड्रेस.
काय?
तुझ्या कशा आहे डॉक्टरांच्या?
काय खाते काय खाते?
फ्रेंड्स, मी जेवायला बसली आता आणि माऊनी
माझी मॅक्सी घातली आहे.
माझी मॅक्सी घातली आणि येताना मला विचारते तुला काय खाऊ आणू. म्हटलं ते लाडू लाडू भरपूर आहेत आता, तू येताना श्रीखंड घेऊन ये अस्मीचा आणि अस्मीच्या पप्पांच्या आवडीचा.
हो हो, काय झालं काय झालं काय झालं तुमको?
अस्मी आणि ते अस्मी जेवताना खाल्लं अस्मीने आणि आता घेऊन बसली आहे वाटीभर.
हो,
काय
जेवलीस पोटभर?
एकदम मस्त जेवली.
भूक लागली आहे.
आणि इथे आजी.
जेव, भूक लागली.
आजी सांगते जेव पटकन, त्याला भूक लागली.
आवडतं
काय झालं बाबू, काय झालं, काय झालं?
तरी नाही खात नाही.
हो हो, भूक लागली.
आता बाबूला पण भूक लागली आहे, तर बाबूला घेते मी आता, त्याला पण जेवायला द्यायचंय. आणि माऊ दमली आहे आता, आता झोपतील सगळे.
काय होतं, काय होतं?
झोपून जेवून आराम करून उठलो. बाबू इथे खेळतोय.
काय होते तेच समजत नाही. सर्दी जराशी झाली आणि अंग दुखत होतं पूर्ण, ताप आल्यासारखं होतं.
सर्दीमुळे ते कणकण होती, सर्दी झाली की कणकण होते ना.
माऊ बसली आहे आता, माऊच्या मांडीवर शिशू करून झाली आणि काका आले आहेत.
हो,
काका
शरद काका आले.
आणि काकांची फेवरेट वाली भाजी झोपली, ऍक्टिंग करते.
ऍक्टिंग करते.
किती ऍक्टिंग चालू आहे.
5 रुपये कट आहे तिच्या. अरे बाबा,
अरे बापरे, अरे बापरे,
शाबास. झोपा झोपा, अशी झोपा, अशी झोपा, अशी झोपा, अशीच रबा, अशीच घेऊन जाऊया हिला. त्याला बॅगेत भरा हिला. त्या बॅगेत भरूया, बॅगेत बघूया.
किती ऍक्टिंग, किती ऍक्टिंग.
जाऊ दे, तिचा खाऊ घेऊन जाऊ.
झोप झोप कधीच उडाली आहे.
उडाली उडाली.
हो बरोबर, इकडनं विरार मिळाल तर
बघू आता कसं काय इकडून मालाकडून बघू.
बाय, आम्ही चाललो.
विरारलाच जाऊ.
बाय बाय.
आजी आजोबा माऊ बाय बाय.
विरार इकडून भेटणार दिसलो. हो, आम्ही हँडिकॅपमध्ये चढतो.
हा चला
चला आजी आजोबा निघालेत घरी.
हो, थोडी गर्दी कमी, शनिवारची गर्दी कमी असते.
हा, शनिवार गर्दी कमी. गेल्या वेळेला पण एकदा शनिवारच गेलेलो.
टाटा सोनू.
हा, थांबा
हा
शनिवारी झालेला त्याच दिवशी 16 तारखेला.
जरा मोठं होऊ दे.
आज 15 दिवस झाले.
चुन्या
हा, 16 तारखेला.
15 दिवस झाले आज.
नाही, आज महिना झाला.
तर मित्रांनो आता आजी आजोबा आणि माऊ जात आहेत घरी आणि आम्ही शरद काका पहिलेच गेले. तर आता मी जाते खेळायला. Bye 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 bye.
चला मस्त बर्थडे साजरा करा.
हा.
तर मित्रांनो आता इकडे सगळे बाबूची तयारी चालू आहे. तर कारण हे लाडू ना आई खाणार आहे आणि मग आई खाणार तर बाबूला पण मिळणार. आणि त्यानंतर पण हां, मी हे लाडू नाही खाणार कारण काही कडू आहे. आणि माहिती मी ना इकडे थोडंसं एवढंसं घेतलं आणि खाल्लं तर कडू लागलं मला खूप, म्हणजे खूप. म्हणून मी आधीच बोलली आई मी हे लाडू नाही खात, मला कसं तरी.
कसं पण तू गोड लाडू बनवले तरी पण नाही खात. आणि आता आई आणि मावशी इथे लाडू करतायत.
आणि मी लाडू करायचा किती प्रयत्न करते तर माझे लाडू माहिती आहे असे बनतात, हे असे.
एवढे कसे? पण तू वळले होतेस लाडू मागच्या वेळेला आपण करत होतो तेव्हा.
हा ते एकदा पण नाही
परत सराव कर. हा, इथे एवढे लाडू वळून झालेले आहेत मेथीचे आणि बाकीचं काम चालू आहे.
हो हो बनतायत बनतायत. हे बघा छोट.
अस्मीला आम्ही झोपवलंय. अरे कुस्करला. <laughs>
What is this?
अस्मीला आम्ही झोपवलंय जबरदस्ती. हा, तर या तुम्ही पण लाडू खायला आमच्याकडे. तर फ्रेंड्स, बघितलं तुम्ही, लाडूची तयारी चालू आहे. या लाडूची रेसिपी आम्ही नेक्स्ट टाईम शेअर करू, कारण बाळंतिणीचं घर म्हणजे किती गडबड असते हे माहितीच असेल तुम्हाला. त्यामुळे आम्हाला रेसिपी शेअर करायला वेळ नाही मिळाला. पण खूपच हेल्दी असे हे लाडू आहेत, त्यामध्ये सगळं काही आहे. ड्रायफ्रूट्स, डिंक, हालीम, मेथीचे लाडू आहेत, ते पूर्ण साजूक तुपात केलेले आहेत. आणि आणखीन बऱ्याचशा गोष्टी ज्या एका बाळंतिणीला गरजेच्या असतात, एका बाळासाठी भरपूर दूध येण्यासाठी गरजेच्या असतात बाळंतिणीच्या, तर ते सगळे पदार्थ घालून हे असे पौष्टिक लाडू केलेले आहेत मेथीचे. आणि काही जणांना मेथी कडू असल्यामुळे ते नाही आवडत, पण मला मेथीचे लाडू पहिल्यापासून आवडतात आणि या वेळेला तर भूक वाढत असते आपली, त्यामुळे ते खूपच भर पडते त्यामध्ये ते लाडू आवडीचे मिळाल्यानंतर. तर आम्ही नेक्स्ट टाईम ह्याची रेसिपी नक्की शेअर करू. तर व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा खूप छान रिस्पॉन्स येतो आहे आफ्टर डिलिव्हरी, तर तसाच रिस्पॉन्स राहू देत. आम्ही प्रयत्न करू तुम्हाला छान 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 दाखवण्याचा, फॅमिलीमधलं काय काय आहे ते. आणि आता लवकरच बाबूच्या बारशाची तयारी सुरू आहे, तर लवकरच ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर होतील क्षण. तर भेटू आपण नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत बाय.